धारावी पुनर्वसन प्रकल्प सत्तेवर आलो तर रद्द करू, या उद्धव ठाकरेंच्या स्टेटमेंटमध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काय? सर्व विकासाचे प्रकल्प रद्द करणं आणि त्याला विरोध करणं हीच उद्धव ठाकरेंची खासियत आहे. मग समृद्धी महामार्ग असेल, धारावीचा पुनर्वसन प्रकल्प असेल, मेट्रोचा प्रोजेक्ट असेल वा नाणार का बारसूची रिफायनरी असेल, जिथे जिथे लोकांचं आणि विशेषतः मराठी माणसाचं भलं होतंय तिकडे उद्धव ठाकरेंच्या पोटात दुखतं. उद्धवजी, मुंबई शहरातला मूळ मुंबईकर या मुंबईत राहण्याकरता आणि त्याला चांगलं जीवनमान देण्याकरता धारावीचा पुनर्वसन प्रकल्प आहे. पण तुमचा बीडीडी चाळीच्या पुनर्वसनाचा विरोध होता आणि धारावीच्या पुनर्वसन प्रकल्पाचा विरोध आहे, कारण मुंबईकर मुंबईच्या बाहेर पाठवायचा आणि आपल्या बिल्डर मित्रांच्या घशात मुंबई घालायची, हे तुमचं कुटील कारस्थान आहे. या धारावी पुनर्वसन प्रकल्पाकरता रेल्वेने आपली जागा दिली आणि त्याच्यामुळे धारावीचा पुनर्वसन प्रकल्प होईलच, कारण मूळ मुंबईकर या मुंबईत राहून चांगल्या स्थितीमध्ये जगेल हे नक्की आहे. हा प्रकल्प पूर्णत्वाला जाणार म्हणजे जाणार.